नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. गुंतवणूकदारांना कोट्यावधी रुपयांचा गंडा घालून फरार झालेल्या अविनाश राठोड, विशाखा राठोडच्या विरोधात न्यायालयाचे पकड वॉरंट. नेमकं हे प्रकरण काय आहे याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यापूर्वी सगळ्यात अगोदर आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. दामदुपटीचे आमिष दाखवून शेकडो गुंतवणूकदारांसह पोलिसांनाही गंडा घालणाऱ्या राठोड पती पत्नी विरोधात न्यायालयाने नोटीस बजावली आहे. अविनाश अर्जुन राठोड आणि विशाखा अविनाश राठोड, राहणार आनंदबन सोसायटी रावेत, मूळ राहणार अमरावती अशी नोटीस बजावलेल्यांची नावे आहेत. या दोघांनाही सात मार्च पूर्वी एम पी डी ए विशेष न्यायालयात हजर राहण्याची नोटीस बजावण्यात आलेली आहे. याबाबतची माहिती अशी की बाणेर रोडवरील M P S Wealth Venture L L P या कंपनीचा अविनाश राठोड व त्याची पत्नी विशाखा राठोड हे संचालक आहेत. त्यांनी दरमहा दहा टक्के परतावा देण्याचे आमिष दाखवून हजारो लोकांकडून पैसे घेतले. त्यानंतर दोन वर्षांपूर्वी ते कार्यालयाला कुलूप ठोकून पळून गेले. चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडून या प्रकरणाचा तपास केला जात आहे. जवळपास दोन वर्षे शोध घेतल्यानंतर ते न सापडल्याने पोलिसांनी त्यांना फरार घोषित करण्यासाठीची प्रक्रिया सुरू केली आहे. न्यायालयाने त्यांना सात मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी हजर राहण्याचे वॉरंट काढले आहे. याविषयी तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्कीच कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत सतर्क राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.